जमलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं, माजी विद्यार्थ्यांचं, अर्थात सर्व माजी विद्यार्थी आणि पालक दोन्ही भूमिकेमध्ये उपस्थित असणारे सर्व उपस्थित मान्यवर, शाळेचे सन्माननीय प्राचार्य आदरणीय सोनवणे साहेब, तसेच माझे सर्व सहकारी मित्र, आजचा हा जो कार्यक्रम आहे, शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे आपण गेल्या चार पाच दिवसापासून याचा प्रचार आणि प्रसार करत आहोत. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चा हा जी आर आहे, ते तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना, माजी विद्यार्थ्यांना वाचण्यासाठी मी देणार आहे. त्याच्यावर वाचून आपण सर्वांनी स्वाक्षरी करायची आहे. शासनाच्या ध्येय धोरणानुसार बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार प्रबळ होण्यासाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार शाळा ही केवळ शिक्षणाची जागा नसून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचं एक केंद्र आहे आणि त्या विकास केंद्रामध्ये ज्ञान, संस्कार आणि मूल्य यावर आपण सर्वांनी मिळून भर दिला पाहिजे. यासाठी शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे शालेय शिक्षण मंत्री यांच्या ध्येय धोरणानुसार राज्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये माजी विद्यार्थी संघ स्थापन करणे सर्वांना बंधनकारक त्यांनी केलेलं आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये इयत्ता बार पहिली ते बारावी शाळेतील माजी विद्यार्थ्यांना एकत्र करून त्या विद्यार्थ्यांचा माजी विद्यार्थी संघ स्थापन करणे व पुढील त्या विद्यार्थ्यांमधून, उपस्थित विद्यार्थ्यांमधून पुढील कार्यकारिणी निवड करणे, ज्यामध्ये अध्यक्ष आहे माजी विद्यार्थ्यांमध्ये सर्वांचा मिळून एक आपल्याला अध्यक्ष म्हणून त्यांची निवड करायची आहे. दुसरं पद आहे, दुसरं म्हणजे उपाध्यक्ष म्हणून आपण त्यांची सर्वांच्या वतीने निवड करायची आहे. या बॉडीचे किंवा या कार्यकारिणीचे सचिव म्हणून संबंधित शाळेचे प्राचार्य हे शासन ध्येय धोरणानुसार असतील. कोषाध्यक्ष सर्वानुमते निवडायचा आहे. त्याच्यानंतर बाकीचे राहिलेले सर्व विद्यार्थी हे कार्यकारिणीचे मार्गदर्शक सदस्य असतील. त्या सदस्यामध्ये सदस्य झाल्याच्या नंतर शालेय स्तरावरील जे सदस्य आहेत त्यामध्ये एक सेवानिवृत्त शिक्षकांना घ्यायचा आहे, सेवानिवृत्त शिक्षक, आणि दुसरे म्हणजे शाळेचे एक दोन एक दोन शिक्षक जे उपक्रमशील आहेत, ज्यांच्यामध्ये नव उपक्रमशीलता आहे विद्यार्थ्यांच्यासाठी, अशा दोन शिक्षकांची किंवा तीन शिक्षकांची या कार्यकारिणीवर निवड करायची आहे. अर्थात अशा पद्धतीने जवळजवळ नऊ आठ नऊ लोकांची आपल्याला ही बॉडी किंवा कार्यकारिणी करायची आहे. सर्व उपस्थितांचे मी पुन्हा एकदा सर्व शाळेच्या वतीने स्वागत करतो आणि पहिल्यांदा आपल्याला या कार्यकारिणीमधून जमलेल्या विद्यार्थ्यांमधून किंवा आपल्या वतीनं जे अनुपस्थित आहेत असा असा विद्यार्थी सुद्धा उदाहरण आणि उपस्थित आहेत यांच्यामधून एक अध्यक्ष, पहिल्यांदा आपण अध्यक्षाची निवड करूया. तर कृपया आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी मिळून या कार्यकारिणीचा अध्यक्ष त्यांचं नाव सूचित करावं.
या कार्यकारिणीचे अध्यक्ष डॉक्टर जनक चौरे यांची सर्वमताने निवड करण्यात येत आहे. तर सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं सरांचे हार्दिक अभिनंदन.
यानंतर उपाध्यक्ष उपाध्यक्ष उपाध्यक्षाची निवड करायची आहे. कार्यकारिणीचे उपाध्यक्ष.
या संघाच्या उपाध्यक्षपदी आमच्या माजी विद्यार्थ्यांच्या सर्वानुमते लव अवघडे यांची निवड करावी असं मी सूचित करतो.
ओके. उपाध्यक्ष म्हणून लहू अवघडे या शाळेचे माजी विद्यार्थी, हिवरा येथील ते रहिवासी आहेत. त्यांचं नाव राम नेहरकर, या शाळेचे माजी विद्यार्थी राम नेहरकर यांनी सुचवले आहे. त्यानंतर कोषाध्यक्ष, एक कोषाध्यक्ष.
कोषाध्यक्ष म्हणून राम नेहरकर यांची निवड करण्यात येत आहे.
वा, धन्यवाद. माजी विद्यार्थी संघ गणेश माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय हिवरा बुद्रुक, तालुका माजलगाव, जिल्हा बीड या शाळेचे जी कार्यकारिणी होत आहे माजी विद्यार्थी संघ, या विद्यार्थी संघाचे कोषाध्यक्ष म्हणून सर्वानुमते राम नेहरकर यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यांचं तर अध्यक्ष म्हणून डॉक्टर चौरे साहेब, उपाध्यक्ष म्हणून लहू अवघडे सचिव म्हणून या शाळेचे सन्माननीय प्राचार्य श्री डी एस सोनवणे साहेब हे असतील. कोषाध्यक्ष म्हणून राम नेहरकर हे राहतील आणि सदस्य म्हणून उपस्थित सर्व विद्यार्थी या कार्यकारिणीचे सदस्य असतील. शाळेचे सल्लागार सदस्य किंवा उपक्रमशील सदस्य म्हणून जे आपल्याला निवड करायचे आहेत त्यामध्ये हिरामन झुंबर डावरे लिहिले का सर नाव? हा, सेवानिवृत्त शिक्षक यांची निवड करण्यात आलेली आहे. आणि दुसरे जे दोन उपक्रमशील शिक्षक आहेत त्यामध्ये सर्वोदय सर्जेराव लक्ष्मण आणि दुसरे आहेत बोडखे दिलीप तुळशीराम, या दोन शिक्षकांची उपक्रमशील शिक्षक म्हणून निवड करण्यात आलेली आहे. आपण सर्वांनी या सर्वांचं जोरात टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. मी आपल्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक सन्माननीय शिंदे सर यांना अशी विनंती करतो की आजच्या माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष डॉक्टर जनक चौरे यांचं स्वागत करावं. या कार्यकारिणीचे सचिव म्हणून श्रीमान आपल्या शाळेचे या शाळेचे प्राचार्य श्रीमान सोनवणे साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी आदरणीय कवाळे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी सोनवणे साहेबांचं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. यानंतर माजी विद्यार्थी संघ कार्यकारिणी उपाध्यक्ष लोहदास अवघडे यांचं स्वागत करण्यासाठी मी राठोड एम डी सर यांना विनंती करतो की त्यांनी लोहदास अवघडे यांचं स्वागत करावं. यानंतर या कार्यकारिणीचे कोषाध्यक्ष आमचे मित्र आणि विद्यार्थी आदरणीय राम भाऊराव नेहरकर राहणार गव्हाणथडी हे या शाळेचे आदर्श आणि माजी विद्यार्थी आहेत. त्यांचं स्वागत करण्यासाठी मी लासे सर कैलास लासे यांना विनंती करतो की त्यांनी राम नेहरकर यांचं स्वागत करावं.
प्राध्यापक क्लासे सर हे राम नेहरकर यांचं स्वागत करत आहेत. यानंतर हो ना यानंतर अं, हा? सर्व सदस्यांचं स्वागत करण्यात येणार आहे. मी अं, कांबळे यांना विनंती.